इथं आल्यानंतर इतकं छान वाटलं. म्हणजे एक गेट गेट टुगेदर असतं बघा, SSCचं असतं, 10वी 12वीचं असतं किंवा DEdचं असतं, BEdचं असतं, पण ते सगळं ओळखीच्या लोकांमध्ये असतं. पण इथं आल्यानंतर कळालं की अनोळखी लोकांमध्ये देखील गेट टुगेदर एवढं छान होऊ शकतं. म्हणजे सगळे शिक्षक एवढे अनोळखी आहेत, पण फक्त उपक्रमांच्या माध्यमातून हे 61 शिक्षक इथं आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आणि निमित्त काय तर उपक्रम. मी सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका यासाठी नामांकन दिलं होतं. त्यामध्ये माझे मार्क कशामुळे गेले तर पुस्तक प्रकाशन. यामध्ये मग असा विचार केला की नेमकं काय काय करावं, कुठून सुरुवात करावी. यावेळी आयुब सरांचं मार्गदर्शन घेतलं. नेहमीच म्हणजे आयुब सर म्हणजे खरं तर आम्ही दोघी बहिणी आहोत. माझी बहीण काटेवाडीला आहे. आम्ही शिक्षिका 4-5 वर्षापासून आयुब सरांना ओळखतो आणि काही अडचण आली तर आयुब सरांना फोन करतो. हक्कानी भैया म्हणूनच ते देखील दिदी सांगा. आणि आमचं तर असं असतं की आम्ही शेवटी जागे होतो, म्हणजे अक्षरशः शेवटच्या क्षणी जरी आयुब सरांना फोन केला तरी म्हणा दीदी आधी सांगायचं ना, आधी अजून छान सांगता आलं असतं. पण असं कधीच झालं नाही की आयुब सरांकडे गेलोय आणि रिकाम्या हाती आम्ही परत आलोय. थोडं का होईना त्यांचं मार्गदर्शन चांगल्या प्रकारे असतंच. आणि आयुब सर म्हणजे खरोखर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आयुब सरांचं कार्य आपण स्टेटसमध्ये पाहतो. तर एक आदर्श उपक्रमशील आणि हाडाचा शिक्षक कसा असावा हे पाहण्याची प्रचिती आयुब सरांकडे बघून नेहमीच येते. खरोखर एक आदर्श मुलगा, आदर्श भाऊ, त्यांच्या बहिणी पण आहेत. म्हणजे त्यांचं इतकं काम छान आहे ना, त्यांच्या स्टेटसमध्ये तर सगळं दिसतं. परत गडकिल्ले प्रेमी, त्याच्यामध्ये पण आपल्याला त्यांच्या कार्याची प्रचिती होती. आणि एक आदर्श संपादक किंवा संवेदनशील लेखक कसा असतो तो आयुब सरांकडे पाहून नक्कीच असं खूप असं त्यांना असं वाटतं की आता काय बोलू, सरांशी बोलताना असं वाटतं सर खरोखर निशब्द. म्हणजे त्यांचं कार्याची प्रचिती आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण सरांकडे पाहून खरोखर खूप प्रेरणा मिळते. 4-5 वर्षांपासून आम्ही सरांना पाहतोय. सर म्हणाले थोड्याच वेळात उरका, पण एकच मिनिट सर जास्तीचा घेते. तर सर 4-5 वर्षांपासून त्यांचे उपक्रम पाहतोय. आनंददायी शनिवार असू देत किंवा दर शनिवार आला की आम्ही त्यांच्या उपक्रमांची वाट पाहतो की आता सर काय वेगळं करतील. आणि सारखा आमचा प्रश्न, सर कसं सुचतं तुम्हाला, आम्हाला का नाही सुचत? पण त्यांच्याकडे पाहून पाहून म्हणजे त्यांचे उपक्रम तसेच्या तसे आम्ही शाळेत घेतो. म्हणजे माझी शाळा बारामती तालुक्यात तांदळवाडी येथे मी आहे, 19 वर्ष झाली सर्व्हिसला, पण आयुब सरांच्या इतकं नाही सुचत. म्हणजे आयुब सरांकडे बघितलं तर असं वाटतं की मूर्ती लहान पण कीर्ती महान. त्यांचं कौतुक करण्यासाठी नाही मी उभी. सर्वच आयुब सर म्हणले तर अष्टप्रधान मंडळ, म्हणजे आयुब सर जर राजे असतील तर ह्या पाटोळे, स्नेहल पाटोळे मॅडम असतील, जायभोळे मॅडम असतील, धमाले धमाले मॅडम असतील, माने सर असतील, आणखी म्हणजे आता सगळ्यांची नावं एवढी लक्षात नाहीत, पण विजय माने सर, म्हणजे सगळे देवकर सर असतील, सर्वच त्यांची टीम, म्हणजे हे अष्टप्रधान मंडळ इतकं छान त्यांनी हे सर्व काम पार पाडले. आम्ही काल रात्रीपर्यंत ह्यांचे स्टेटस म्हणजे ग्रुप पाहत होतो. म्हणजे मॅडम म्हणायला तसंच की खरंच लगीन घाईच वाटते. म्हणजे एखादा कार्यक्रम पार पाडण्यासाठी किती तयारी करावी लागते हे काल आम्हाला समजलं. आपल्या घरचा कार्यक्रम असल्यावर जेवढी तयारी लागते त्याच्यापेक्षा आणखी जास्त.
तीही नियोजनबद्ध आणि वेळेत कशी करायची हे आयुब सरांनी आम्हाला शिकवलं. आणि खरोखर म्हणजे यावरून असं वाटतं की आयुब सर आता कोणताही कार्यक्रम सहज पार पाडू शकतात. त्यांचं तिसरं वर्ष असलं तरी आमचं हे पहिलंच वर्ष आहे. खरंच भैया, तुमच्याकडे म्हणजे तुम्ही खूपच आदर्श आहात. तुमच्या शाळेत म्हणजे आयुब सर यांचं यूट्यूब चॅनल आहे कोंढवा बुद्रुक शाळेचं, ते सुद्धा पाहिलं की त्यांच्या सगळ्या कामाचं आपल्याला समजतं. आणि आता पिसोळी शाळेत ते आहेत, त्याचं पण पालटलेलं रूप हे पाहिलं तर आयुब सरांविषयी बोलण्यात म्हणजे शब्दच नाही, इतके कमी पडतील इतकं हे सरांचं भैयांचं काम आहे. खरोखर या उपक्रमांचे आकाश यामध्ये जर आपण पाहिलं तर 61 शिक्षकांनी वेगवेगळे उपक्रम दिलेले आहेत. आपण फक्त उपक्रम लिहिण्याचं किंवा पाठवण्याचं, म्हणजे आम्ही लांब असल्यामुळे तेवढेच करू शकलो, ते पाठवण्याचं काम केलं, पण पूर्ण ह्यांच्या संपादक मंडळाने आणि ह्या सर्व टीमने इतकं छान नियोजनबद्ध हे पुस्तिका तयार केली. त्यामध्ये फ्लेक्स असू देत, बॅच असू दे, ट्रॉफी असू दे, म्हणजे बॅच म्हणजे फेट्याच्या रंगापासून पूर्ण आपली ड्रेपरी कशी असावी या बारीक सारीक गोष्टींची देखील ग्रुपमध्ये चर्चा होत होती. म्हणजे खरंच इतकं छान वाटत होतं. आणि रात्री जर हे 5-6 जण असे खुर्च्यांवर बसून पिशव्या भरत होते, कोणी कोणी काही काही तयारी करत होतं. म्हणजे प्रत्येक कामात प्रत्येक जण म्हणजे आमच्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ म्हणजे आदरणीय त्या मॅडम असतील, ते इतके छान कामं करत होते की असं वाटलं अरे आपण पण इथं पाहिजे होतो. आणि खरंच त्या टीमचं सर्वांचंच म्हणजे मनापासून मी आभार मानते. आणि उपक्रम जर म्हणाल तर हे पुस्तकामध्ये इतके छान छान उपक्रम आहेत. आणि एक आनंद वाटतो की डिसेंबर महिन्यात म्हणजे वर्षाच्या अखेरीस आम्ही एक नवीन उपक्रमांची शिदोरी घेऊन 2025 मध्ये हे करत आहोत. 2025 मध्ये ते उपक्रम आम्ही पाहणार आहोत आणि आमच्या मुलांमध्ये ते उतरवणार आहोत. म्हणजे योग्य वेळी आम्हाला हे उपक्रम मिळालेले आहेत. खरोखर आयुब सरांचे, पूर्ण संपादक मंडळांचे मी खूप खूप आभार मानते. आणि शेवटी एवढेच म्हणेल की उपक्रमांच्या आकाशात गुणवत्तेचे तारे, म्हणजे आम्ही देखील तारे बरं का. उपक्रमांच्या आकाशात गुणवत्तेचे तारे आणि या आनंदी सोहळ्यात आम्ही आनंदात गुरुजन सारे, आम्ही आनंदात गुरुजन सारे. धन्यवाद.